नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अंजलीने सगळ्यांसमोर अर्णवला लाथाडलेलं असतं. अंजली म्हणत असते, तू माझ्या नवऱ्यावर नको ते आरोप करतोस, यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. त्यावर अर्णवने अंजलीला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण अंजलीने अर्णवचं काही एक ऐकलेलं नसतं आणि याचाच फायदा राकेशने घेतलेला असतो. राकेश म्हणत असतो, ए, ए अर्णव, तुला कळतंय ना, तुझ्या ताईला आता तुझी काहीच किंमत नाहीये, चल चल बाहेर पड इथून. आणि अशातच आता शेवटी अर्णवला राकेशने तिथून बाहेर काढलेलं असतं. अंजली रडण्याचं नाटक करत असते. राकेश म्हणत असतो, राणी सरकार का रडताय तुम्ही? अहो तुम्ही रडताना छान नाही दिसत. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या भावाला लवकरच कळेल त्याची काय चूक आहे ती. त्यावर अंजली म्हणत असते, मला मुळात एक गोष्ट कळत नाही, चिंटूवर लहानपणापासून इतकं प्रेम केलं मी, पण त्याला माझी आणि तुमची अजिबातच काही किंमत राहिलेली नाहीये. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो मी काय म्हणतो ते ऐका, तुम्ही ना नको त्या गोष्टीत पडू नका. अर्णव आज जे काही वागतोय ना त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त ती ईश्वरी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, काय बोललात तुम्ही? त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, हो ईश्वरी, ईश्वरीच सगळा डाव आखते, अर्णवचं डोकं फिरवते आणि ईश्वरी जे सांगते तेच अर्णव करतो. आता मात्र अंजलीला मनातून खूप राग आलेला असतो, पण अंजली तात्पुरती स्वतःला समजवत असते, थांब थांब अंजली, अजून ती वेळ आलेली नाहीये जेव्हा राकेशला लाथाडलं पाहिजे, त्याला सगळ्यांनी मिळून तुडवलं पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी राकेश आता अंजलीचा बाजूला बसून स्वतःशी बोलत असतो, या बावट लंगडीला कधी कळणार आहे मी हिचा फक्त वापर करून घेतोय. एकदा का ईश्वरी माझ्या तावडीत आली का या लंगडीला लाथाडून मी तिच्याबरोबर संसार थाटायला मोकळा. अशातच आपण पाहतोय इकडे अर्णव हा खूपच रडत असतो, त्याला मनातून खूपच दुःख झालेलं असतं, कारण त्याची ताई आज पहिल्यांदाच त्याच्या विरोधात वागत असते, त्याच्या विरोधात बोलत असते. अशातच आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता अर्णवने ठरवलेलं असतं आत्ताच्या आत्ता जाऊन त्या राकेशला कुत्र्यागत तुडवायचं. पण शेवटी दुसऱ्या क्षणाला त्याच्या मनात हा विचार आलेला असतो, ताईला कळलं तर ताई ताई मला कायमस्वरूपी या घराबाहेर काढेल किंवा हे घर सोडून जाईल. आणि अशातच आता अर्णवजवळ ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर हे घ्या इंदोरी स्टाईलने बनवलेले पोहे घ्या. त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही मिस इंदोर, मी नाही खाऊ शकत. त्यावर ईश्वरी म्हणत असते, का असं का बोलताय तुम्ही? त्यावर अर्णव म्हणत असतो, कारण माझ्या ताईने कालपासून काहीच खाल्लेलं नाहीये आणि माझ्या ताईने जर काही खाल्लं नाही तर हे दडपे पोहे माझ्या पोटात कसे काय जातील? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर फक्त इतकीच गोष्ट आहे ना, नका काळजी करू तुम्ही, आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्याबरोबर चला. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, नाही मी नाही येणार, तूच जा आणि तूच ताईला पोहे दे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ठीक आहे. आणि ईश्वरी मग दडपे पोह्याचं एक प्लेट घेऊन अर्णवच्या ताईकडे गेलेली असते. अंजली ईश्वरीला आत येताना पाहते. त्यावेळेला ईश्वरीला थांबवत राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी काय चालवलंय तुम्ही, का आलात तुम्ही या बेडरूममध्ये? त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी असं काय करताय तुम्ही? अहो अंजलीताईंना भूक लागली असेल आणि त्यांनी खाल्ल्याशिवाय अर्णव सरही खाणार नाहीत, त्यामुळे मी आधी अंजलीताईंना पोहे द्यायला आली आहे. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, काय ना ईश्वरीजी, तुम्ही आत्ताच्या आत्ता या बेडरूम बाहेर जा, मला तुमचं थोबाडही पाहायचं नाहीये, कारण अर्णवला पाठीशी घालण्याचं एकमेव कारणीभूत तुम्ही आहात. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी तुम्हालाही चांगलंच माहिती आहे काय खरं काय खोटं, काय चूक काय अचूक. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नका, नाहीतर तुम्हाला लाथाडीन मी. त्यावर ईश्वरीवर चिडणाऱ्या राकेशला अंजली म्हणत असते, राकेशजी अशा पद्धतीने तुम्ही ईश्वरीशी नाही बोलू शकत. मी अर्णववर चिडले आहे, अर्णवशी बोलणं टाकलंय मी, पण मी ईश्वरीशी नाही चिडू शकत. ईश्वरी चांगली आहे, चांगली होती आणि चांगलीच राहणार. त्यावर मात्र राकेशला कळून चुकलेलं असतं, ईश्वरीवर चिडून आपण खूप मोठी चूक केली आहे. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार चुकलो मी, यापुढे असं नाही वागणार, पण त्या अर्णवला सोडू नका. आणि अशातच आता राकेश अंजलीला अजूनच भडकवत आहे हे स्पष्टपणे ईश्वरीला समजलेलं असतं. आणि ईश्वरी अंजलीला म्हणत असते, अंजलीताई बघा तुम्हीच विचार करा, तुम्ही ज्या भावाला लहानपणापासून अगदी जीव लावलाय, जीवापाड जपलाय, तो भाऊ खरंच तुमच्या विरोधात कधी काही बोलू शकतो का? जरा तरी विचार करा ना, काहीतरी कारण असल्याशिवाय तो तुम्हाला आणि तुमच्या या नवऱ्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असेल का? त्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, माझ्या भावाने माझ्या नवऱ्याविरुद्ध बोललेलं मला चालणार नाही, कारण त्यांचं जे काही सत्य आहे ते सगळं मला माहिती आहे, ते कधीच चुकीचं असू शकत नाही.
आणि अशातच आता अंजली म्हणत असते, ठीक आहे, मला राकेशजींबद्दल काहीच बोलायचं नाही आहे, पण प्लीज तुम्ही आधी हे पोहे खाऊन घ्या, कारण तुम्ही नाही खाल्ले तर अर्णव सर नाही खाणार आणि आज सकाळपासून त्यांना खूप धाप लागली आहे, तर लवकरात लवकर त्यांनी काहीतरी खाऊन गोळी घेणं गरजेचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अंजलीला खूपच वाईट वाटतं आणि लगेचच अंजली म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, मी खाते पोहे, पण तू त्याची काळजी घे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, काळजी तुम्ही नका करू, तुम्ही फक्त पोहे खा, बाकी बघते मी. आणि लगेचच अंजलीने ते पोहे खायला घेतलेले असतात. इकडे राकेश स्वतःशी बोलत असतो, अंजली तर माझ्या तावडीत आहे, फक्त मला या अर्णवला अंजलीपासून वेगळं केलं पाहिजे, मग अंजलीच्या मनात घर करून या प्रॉपर्टीवर मला काही ना काही दावा ठोकता येईल. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी अर्णवकडे आलेली असते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, खरं तर या नालायकाला हाकलण्यासाठी मला आता वेगळाच डाव आखावा लागणार आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही सर, तुम्हाला वेगळा कोणताच डाव आखायची गरज नाहीये, कारण तुम्ही तुमच्या ताईंना अजून ओळखलेलंच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, काय बोलतेस तू हे, लहानपणापासून तिच्याबरोबर मोठा झालोय मी, मला नाही कळणार माझी ताई कशी आहे ती. त्यावर मात्र आता ईश्वरीला काय बोलावं ते सुचत नसतं आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, काय झालंय, कसला विचार करतेस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तुम्ही तुमच्या ताईला जितकं ओळखता ना त्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन मी त्यांना ओळखू लागले आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला जे काही दिसतंय ना अगदीच तसं नाहीये, तुमच्या ताईने आज तुम्हाला लाथाडलंय, हे जे तुम्हाला दिसतंय ना हे असं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का? आणि अशातच आता अर्णवला शेवटी ईश्वरी म्हणत असते, आता ऐका, सगळं काही उलगडून सांगते तुम्हाला. अंजलीताई जे काही वागते ते सगळं एक नाटक आहे. अंजलीताईंना आधीच सगळं कळालेलं आहे की हा राकेश एक नंबरचा नालायक आणि अंजलीताईंचा विश्वासघात करतोय. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, काय? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो, मला अंजलीताईंच्या डोळ्यातून सगळं कळलं आहे. या नालायक राकेशला त्या स्वतःच्या जवळही येऊ देत नाहीयेत. त्यावर मात्र आता राकेशची चांगलीच उचलबांगडी होणार आहे हे ईश्वरी अर्णवला सांगत असते.
अर्णव म्हणत असतो, ईश्वरी जर हे असं सगळं असेल ना तर मी तुला शब्द देतो, फक्त चोवीस तास, चोवीस तासानंतर या राकेशची या घरातून नाही वरात काढली ना मी, नावाचा अर्णव राजशिर्के नाही मी. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अगदी तुमच्या मनासारखा घडणार आहे, कारण अंजलीताई तुमच्यासोबत आहे, फक्त आता ती तुमच्यासोबत नसल्याचं चित्र निर्माण करत आहे. आणि अशातच आता अर्णवला एक वेगळी हुरहुरी आलेली असते. अर्णव म्हणत असतो, ईश्वरी खरंच अगदी बरोबर बोललीस तू, माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन तू ताईला ओळखतेस. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अहो जाऊ दे, ते महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं हे आहे की आता चोवीस तासानंतर आपल्याला या नालायकाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी आणि अर्णव एक छानसा प्लॅन तयार करत असतात. इकडे आपण पाहतोय राकेश हा अंजलीच्या बाजूला बसलेला असतो. अंजली थोडं शांतपणे झोपलेली असते आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, लंगडे झोपलीस ना तू, झोप, असंच एक दिवस तुला कायमचं झोपवणार आहे मी आणि या जागी माझ्या डार्लिंग ईश्वरीला झोपवून तिच्याबरोबर मजा करणार आहे मी. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्णव हा अंजलीच्या बेडरूम बाहेर आलेला असतो आणि आतमध्ये काय चाललंय याचा अंदाज घेत असतो. तर अंजली झोपलेली आहे, राकेश बाजूला आहे आणि अशातच आता अर्णवने थेट राकेशला पाहिलेलं असतं आणि तेवढ्यात राकेशचं लक्ष अर्णवकडे जातं आणि तेवढ्यात अर्णव तिथून पळतो. लगेचच राकेश धावत बाहेर येतो आणि म्हणत असतो, ए थांब थांब अर्णव, तुझी हिंमत कशी झाली आमच्या बेडरूममध्ये वाकून बघायची? विसरलास का तू? काहीच तासांपूर्वी तुझ्या ताईने तुला लाथाडलंय, तुला काडीचीही किंमत दिली नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट अर्णवला शेवटी राकेशने धरलेलं असतं आणि राकेश म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू माझ्यावर हात उचलू शकत नाहीस. जर मी तुझ्यावर हात उचलायला सुरुवात केली ना तरीही मुकाट्याने तुला मार खावा लागेल, कारण काहीच अंतरावर तुझी ताई आहे. तिला जर कळलं की तू माझ्यावर हात उचलतोयस तर ती तुला चांगलंच फोडून काढेल. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, अगदी बरोबर बोलताय तुम्ही जीजू, पण एक गोष्ट सांगू का, तुम्हाला काही गोष्टी कळत कशा नाही? अहो तुम्हाला नेमकं हवंय काय? माझी ही प्रॉपर्टी तुम्हाला हवी आहे का? त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, काय अगदी आज एकदम साधं सोपं कसं काय बोलतोस तू अर्णव? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, अहो जीजू खरं तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, मला माझ्या ताईपेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही माझ्या ताईला जपा, हवं तर माझी सगळी प्रॉपर्टी मी तुमच्या नावावर करायला तयार आहे. त्यावर मात्र राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, हे तर आयतं कोलीत सापडलंय. हा अर्णव त्याची सगळी प्रॉपर्टी जर माझ्या नावावर करायला तयार आहे तर या लंगडीला सांभाळणं मला फारसं कठीण नाही आहे. पण माझ्या डार्लिंग माझ्या डार्लिंग ईश्वरीचं काय? ईश्वरीशिवाय जगणं मुश्किल आहे. आणि अशातच आता शेवटी राकेश म्हणत असतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या ताईला जपायला तयार आहे, तुझी प्रॉपर्टीही मला दे, पण एक गोष्ट लक्षात घे, मला तुझी बायको ईश्वरीही हवी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्णव चांगला चिडतो आणि त्याने आता राकेशची कॉलर धरलेली असते आणि साटकन त्याला एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात घसपटवलेलं असतं. राकेश म्हणत असतो, ए विसरलास का, काहीच अंतरावर तुझी ताई आहे. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, लक्षात आहे माझ्या, माझ्या ताईसाठी मी माझी सगळी प्रॉपर्टी सोडायला तयार आहे, पण माझ्या बायको ईश्वरीला मी कोणासोबत शेअर नाही करू शकत. आणि अशातच आता अर्णवने थेट राकेशचं नरडं धरलेलं असतं आणि ते आवळण्याचा प्रयत्न केलेला असतो. राकेश लगेचच आता अर्णवला एक लात मारून बाजूला करतो आणि म्हणत असतो, थांब, तुझ्या त्या लंगडी ताईलाच उठवतो, तिला कळू दे कसा वागतोयस तू माझ्याशी. आणि अशातच आता अर्णव थेट राकेशला पकडतो. तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर आता थांबू नका, आता फायटिंग करा, तुडवा याला, कुदवून काढा. आता तुम्हाला मी सांगते ना, याला तुम्ही अर्धमेलं केलं तरी चालेल. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी पण ताई. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, काळजी करू नका, मी तुम्हाला मगाशी बेडरूममध्ये काय सांगितलं? त्यावर मात्र अर्णवला ते सगळं बोलणं आठवतं की अंजली ताईला या नालायकाबद्दल सगळंच माहिती आहे आणि ती सगळं नाटक करते. आणि अशातच आता ईश्वरीने असं बोलल्यामुळे अर्णवला जोश आलेला असतो आणि अर्णवने उलटा पुलटा करत या नालायक राकेशला दे दनादन दे दनादन फटके द्यायला सुरुवात केलेली असते. राकेश अर्धमेला होतो आणि म्हणत असतो, आज तर तू मला इतकं मारलंयस ना, फक्त तुझ्या ताईपर्यंत मला पोहोचू दे, बघ काय अवस्था करतो मी तुझी. त्यावर लगेचच आता अंजली तिथे आलेली असते. अंजली म्हणत असते, अर्णव या नालायकाला फक्त अर्धमेला केलंस तू, मार आणखीन. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार तुम्ही चुकताय काय? हा अर्णव मला मारतोय, ज्याला तुम्ही काही तासांपूर्वी लाथाडली होती. त्यावर अंजली म्हणत असते, अरे नालायका, मी माझ्या भावाला का लाथाडीन? मला माझा भाव सगळ्यात आधी प्रिय आहे. तुझी सगळी कांड तुझे सगळे पराक्रम मला ईश्वरीने आधीच सांगितले होते. मला तिनेच सावरलं आणि एक वेगळी शक्ती आणि ऊर्जा दिली की ताई, या नालायकाविरोधात आता उभं राहायला पाहिजे, रडून काही होणार नाही. आणि शेवटी मी माझ्या मनाशी पक्क केलं की या नालायक वृत्तीच्या माणसाला कायमस्वरूपी अर्धमैलं करून टाकायचं. माझा हा सगळा आयडियाचा प्रकार ईश्वरीला समजला, पण तुला समजला नाही, कारण तू माझ्याशी कधीच कनेक्ट नव्हतास. समजलं का नालायक राकेश? त्यावर राकेश म्हणत असतो, ए लंगडी, ए लंगडे, माझ्याबरोबर नाटक केलंस तू, आता तर मी तुला सोडणार नाही. आणि राकेश उठून अंजलीला लाथ मारण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला जवळ असलेल्या ईश्वरीने जोराची लाथ राकेशच्या कंबरड्यात घातलेली असते आणि राकेशला बाजूला असलेल्या एका टेबलावर जोरात ढकलून दिलेलं असतं. राकेश पडतो, त्याला उठता येत नसतं आणि मग अर्णवने खिलाडी स्टाईलने एकदम जोराची उडी मारत राकेशचं बरगडच मोडलेलं असतं. अशातच आता राकेश म्हणत असतो, ए, त्यावर अर्णव म्हणत असतो, गप्प बस, तुझा खेळ संपलाय. यापुढे पुन्हा जर माझ्या ताईकडे किंवा माझ्या घराकडे डोळे वर करून पाहण्याचा प्रकार केलास ना तर ए घाऱ्या डोळ्याच्या डोळे फोडून हातात देईन. मित्रांनो, तुम्हाला आजच्या या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.